एक पाच मिनिटं सर्वांनी खाली बसा. टाळकरी सर्व खाली बसा. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत.
हॅलो.
विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी वाढले अंतरी प्रेमसुख. जयांचे केले या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. खाली बसा सर्व. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वमौली ज्ञानोबारायांच्या अखंड संजीवन समाधी वास्तव्याने परमपावन असणाऱ्या अलंकापूर क्षेत्रामध्ये वैकुंठवासी हृदयनिवासी सद्गुरू श्री विठ्ठल बाबा देशमुख धर्मशाळेमध्ये ज्ञानोबारायांच्या मुखारविंदातून प्रगट झालेल्या सत्यवादाच्या तपातून आलेला ग्रंथसम्राज्ञी श्री भगवती ज्ञानेश्वरीच्या परिष्करण दिनानिमित्ताने आणि ज्ञानेश्वरी पाठ सांगता सोहळ्याच्या निमित्ताने संपन्न होत असलेला सारध दिवसीय कीर्तन महोत्सव आणि या महोत्सवातील आज सांगतेची परिपूर्णतेची काल्याची कीर्तन सेवा आपण ज्यांच्या मुखारविंदातून श्रवण केली, अखिल वारकरी संप्रदायाने नतमस्तक व्हावं असं चरण कमल किंवा मूर्तिमंत शांतीच ज्या विग्रहामध्ये वास्तव्य करण्याकरता आलेली आहे, समन्वय महर्षी शांती ब्रह्मश्री मारुती बाबा कुरेकर बाबांचं कीर्तन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. बाबांकडे पाहिल्यानंतर हा येणे माने महंत वरी आम्हा लागी कृपावंत या ज्ञानोबारायांच्या ओवीची मला आठवण होते आहे. आपण खरंच भाग्यवान आहोत की बाबांचं वय पाहिल्यानंतर, शास्त्री बाबांचं वय पाहिल्यानंतर आणि गुरुवर्य डॉक्टर बाबांचं प्राकृतिक स्वास्थ्य पाहिल्यानंतरही ज्या अर्थी या महापुरुषांच्या मुखारविंदातून शब्द ऐकल्यानंतर आपल्याला आनंद प्राप्त होतो, याचाच अर्थ असा आहे की यांची अंतःकरणाची वृत्ती आतमध्ये असणाऱ्या आनंदाला स्पर्श करूनच शब्द ओले होऊन बाहेर आपल्याला ऐकायला येतात, त्याशिवाय आनंद आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही. आणि गुरुवर्य शास्त्री बाबांचं अभिष्ट चिंतन काही दिवसापूर्वी संपन्न झालं आहे. गुरुवर्य श्री कुरेकर बाबांचं ऋषीपंचमीला अभिष्ट चिंतन संपन्न झालेलं आहे. आणि अशा महापुरुषांच्या बाबतीमध्ये तैसे गोत्र गुरु आमुचे हे पूजनीय आम्हा नेमाचे, त्यांचं आपण काही पूजन करावं या संबंधाने बाबांना विनंती केली होती, या कार्यक्रमाला आपण यावं. ज्याप्रमाणे मंदिरावर कळस लागला, मंदिराचं काम पूर्ण होतं, गंगेला समुद्राची प्राप्ती होते तेव्हा तिचा प्रवाह थांबतो, पूर्ण प्रवास होतो. आणि सोनं शुद्ध करत असताना सोळावा कस लागला की सोनं शुद्ध होतं. तसं कार्यक्रम किती मोठा असू द्या, गुरुवर्य कुरेकर बाबांची सेवा झाली की तो कार्यक्रम परिपूर्ण संपन्न होत असतो. आणि बाबांचं एवढं दीर्घ वय असतानाही जर आपण पाहिलं तर मला कितीतरी भाव अंतःकरणात येतात, पण खरं सांगू का, मला असं वाटतं आहे बाबा कीर्तन क्षेत्राचे सम्राट आहेत. हो, आपण पाहिले बघा काय आनंद आहे बाबांच्या कीर्तनामध्ये, असं वाटणारच नाही आहे, असं वाटू शकत नाही आपल्याला. आणि तो आनंद त्यांनी आपल्याला प्रदान केला आहे. बाबांची आपल्यावर अहेतुकी कृपा आहे. बाबांच्या गावी जाण्याचा योग आला, दिवसभराचा प्रवास झाला, आम्ही थकलो होतो. सीताराम महाराजांना आम्ही सोबतच होतो. नऊ ते अकरा कीर्तन झालं. अकरा वाजता बाबांना विचारलं चहा घ्यायचा का, आणि घेऊ ना. चहा घेतला साडे अकरा वाजता. मला वाटलं बाबा आता विश्रांती करते. योगायोगाने सोमवारच होता, बाबांच्याच गावी जन्मगावी. साडे अकरा वाजल्यापासून तर बाबा दीड वाजेपर्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगत होते. त्यात बाबांनी मला सांगितलं रात्री प्रवास करत जाऊ नको. सर्व साधकांच्या विषयी एवढी अपरंपार असणारी दया आहे, त्यांना आपण काही देऊ शकत नाही. त्यांनी जे आपल्याला दिलं ते शब्दामध्ये मांडता येणार नाही. फक्त भगवान ज्ञानोबारायांच्या चरणारविंदी आपण एक प्रार्थना करू शकतो. ज्या गुरुजनांनी आपल्याला हे दिलं आहे, आपल्याला बाकीचं काही वैभव नाही मिळालं तरी चालेल, पण त्यांना आनंद प्रदान करता येईल असं आचरण जरी आपलं झालं तरी आपण त्यांच्या या असणाऱ्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करू शकतो. बाबांनी एक वचन कीर्तनामध्ये वापरलं, हा सांगता समारंभ नाही आहे, हा पुन्हा ग्रंथचिंतनाचा प्रारंभ आहे. आणि एक वर्ष नाही करायचा, आयुष्यभर करायचा आहे. बाबांचं हेच वचन आम्ही आमच्या जीवनामध्ये, आम्हाला उपदेश आहे, आम्हाला आज्ञा आहे, त्याचाच आम्ही वारंवार स्वीकार करणार आहे. आपल्याला यथामती थोडंसं बाबांचं एक पूजन करण्याचा प्रकार आहे. पाच मिनटं सर्वांनी बसावं. आपण सर्व ज्ञानोबरायावर, आपल्या गुरुवर्यावर प्रेम करणारी साधक मंडळी आहात. आपण सर्व आलात, त्यामुळे या कार्यक्रमाला सुसंपन्नता शोभा प्राप्त झाली. मी या ऋणातून कधीही उतराई होऊ शकणार नाही. मी कायमच आपल्या ऋणात राहील. रामकृष्ण हरी.
ज्ञानदेव तुकाराम.
तदनंतर आदरणीय आमच्यावरती पितृतुल्य सर्वांवरती साधक हृदय असणारे बाबा, नाव घेऊ नये म्हणून बाबा, आपले बाबा, बाबांचं पूजन मी करील आणि मला हात माऊली लावतील. असं हात म्हणजे नाही का, हात लावायचा, असा हात लावायचं कळलं ना तुम्हाला? <laughs>
नाही, गंध लाव, गंध लावित असले होते.
नरवडे महाराज हात लावायला ना या.
एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरन्तं नमामि.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन गुरुवे नमः. चरण एक चरण म्हणा.
धन्य ही आनंदाची सापडली वेळ, धन्य ही आनंदाची सापडली.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, बस खाली, ए, बसा खाली.
तेने संत सज्जन भेटले कृपाळ, तेने संत सज्जन भेटले कृपाळ, त्यांनी फेडियला बुद्धीचा उमळ, त्यांनी फेडियला बुद्धीचा उमळ, दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ ओ, दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ ओ, धन्य ही आनंदाची सापडली वेळ.
खाली बसा, महिला मंडळ खाली बसा. बसा खाली.
बोला.
धन्य ही आनंदाची सापडली वेळ, ही आनंदाची
धन्य सापडली वेळ,
धन्य ही आनंदाची
सापडली वेळ.
यानंतर.